सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी भैरवी कुर्तकोटी पुणे हवामान खात्याकडून सर्वांचे स्वागत करते. मागील आठवड्यात राज्यातील हवामान कोरडे राहिले. तर आपण कमी किमान तापमानाच्या नोंदी बघितल्या तर एकोणतीस तारखेला अहिल्यानगर येथे सात पॉईंट सात तर तीस तारखेला अहिल्यानगर येथेच आठ पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर एकतीस आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखांना गोंदिया येथे अनुक्रमे आठ पॉईंट दोन आणि आठ पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर दोन तारखेला नऊ पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची जळगाव येथे नोंद झाली. नुकताच I am डीने जानेवारी महिन्यासाठी पर्जन्यमान तसेच तापमानाचा अंदाज दिला. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा पाऊस जास्ती पडण्याची शक्यता आहे, पण या काळामध्ये सरासरीच एवढी कमी असते, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. तापमानाचा विचार केला तर किमान आणि कमाल हे दोन्ही तापमान महाराष्ट्राचा विचार केला तर सरासरीपेक्षा हे तापमान कमी असण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून गार वारे येत असल्यामुळे गारठा अजून काही दिवस राहण्याची शक्यता आहे. जर आपण शीतलहरीचा विचार केला तर विदर्भ तसेच मराठवाड्यामध्ये शीतलहरी ह्या सरासरीपेक्षा दोन ते तीन दिवस जास्त असण्याची शक्यता आहे. तर धुळे तसेच नाशिक या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी दिवस शीतलहरी असण्याच्या शक्यता आहे. महाराष्ट्राभोवती कोणतीही सिस्टीम सध्या सक्रिय नाही. पुढील पाच दिवस राज्यातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर आपण तापमानाचा विचार केला तर कमाल तापमानात पुढील दोन ते तीन दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हळूहळू वाढ होईल व त्यानंतर मोठा बदल संभवत नाही. तर किमान तापमान याच विभागामध्ये पुढील तीन दिवस एक ते दोन अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ वाढत जाईल व त्यानंतर मोठा बदल होणार नाही. विदर्भात पुढील चोवीस तासात किमान तापमानात मोठा बदल संभवत नाही. त्यानंतर दुसऱ्या ते पाचव्या दिवशी तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने घट होईल. तर याच विभागात कमाल तापमानात सुमारे दोन अंश सेल्सिअसने घट होईल व त्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तापमानात दोन अंश सेल्सिअसने वाढ होईल. पुढील पाचही दिवस म्हणजे दोन तारखेपासून सहा तारखेपर्यंत कोणतेही इशारे देण्यात आलेले नाही.
जर आपण तापमानाचा विचार केला तर किमान तापमान आपण बघितलं तर आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलो तर तापमान कमी कमी होत जाण्याची शक्यता आहे. विदर्भातील पूर्व विदर्भ भागामध्ये तापमान हे सहा ते आठ अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. तर त्या खालोखाल मराठवाडा तसेच पश्चिम विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान हे दहा ते बारा अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. तर कोकणात हे जास्ती तापमान म्हणजे सोळा ते अठरा अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. दुसरा हा नकाशा जो आहे तो तुलनात्मक नकाशा आहे. जर आपण सरासरीशी तुलना केली तर कोकण विभाग तसेच उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा एक ते दोन अंश सेल्सिअसने तापमान जास्त असण्याची शक्यता आहे. तर उर्वरित मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाडा किंवा विदर्भाचा उत्तर भाग येथे एक ते दोन अंश सेल्सिअसने तापमान कमी असण्याची शक्यता आहे. तर उर्वरित भागामध्ये सरासरीपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअस तापमान कमी असण्याची शक्यता आहे. आता आपण कृषी सल्ल्यांकडे वळू. पुढील पाच दिवस राज्यात हवामान कोरडे असल्यामुळे सुपारी पिकाची काढणी सुरू करावी. पेरणीस पंचवीस ते तीस दिवस झालेल्या हरभरा पिकात शेंडे खुडावेत. कोकण विभागात कोबी रोपाची पुनर्लागवड करावी. भाजीपाला पिके आणि फळबागांना गरजेनुसार पाणी द्यावे. वायंगणी भातासाठी जमीन तयार करणे आणि रोपवाटिका पेरणी सुरू ठेवावी. मोहरी, कुळीथ, चवळी, स्वीटकॉर्न आणि बेबीकॉर्नमध्ये आंतरमशागतीची कामे करावी. पुढील विभाग म्हणजे मध्य महाराष्ट्र. या विभागामध्ये देखील हवामान कोरडे राहणार आहे. तर कापूस वेचणी सुरू ठेवावी, सुरू ऊसाची लागवड सुरू ठेवावी, वेळेवर पेरलेल्या पक्व झालेल्या तुरीची काढणी करावी, कांदा रोपाची पुनर्लागवड करावी व जिथे पुनर्लागवड झालेली आहे त्या कांद्यामध्ये आंतरमशागतीची कामे पूर्ण करावीत. गरजेनुसार हरभरा, रब्बी ज्वारी पिकाला पाणी द्यावे. काढणीस तयार झालेल्या स्ट्रॉबेरीची देखील काढणी सुरू ठेवावी. मराठवाडा विभागात देखील राज्यात हवामान कोरडे राहणार आहे, त्यामुळे कापूस वेचणी व ऊस तोडणी सुरू ठेवावी. हळद, रब्बी ज्वारी, सूर्यफूल, गहू, भाजीपाला पिके आणि फळबागांमध्ये पाणी द्यावे. भाजीपाला आणि फळबागांमध्ये तण काढणी करावी. गहू पिकास राहिलेले अर्धे नत्र एकशे नऊ किलो युरिया प्रति हेक्टरी पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी देऊन पाणी द्यावे. केळीच्या बागेचे कमी तापमानापासून संरक्षण करण्यासाठी पहाटेच्या वेळी पाणी द्यावे. तसेच केळीच्या घडांना सच्छिद्र पॉलिथिनच्या पिशव्यांनी झाकावे. केळीच्या बागेत सेंद्रिय मल्चिंग करावे.
आता शेवटचा विभाग म्हणजे विदर्भ. इथे देखील कापूस पिकाची वेचणी चालू ठेवावी. तसेच वेळेवर पेरलेल्या पक्व झालेल्या तुरीची काढणी करावी. वांगी, टोमॅटो, कोबी आणि फुलकोबीच्या रोगांची रोपांची पुनर्लागवड करावी. उन्हाळी भात रोपवाटिकेसाठी मशागत व पेरणी सुरू ठेवावी. गहू, मका, हरभरा, करडई, जवस, मोहरी भाजीपाला आणि फळबागांना पाणी द्यावे. सध्याचे रात्रीचे कमी तापमान तुरीमध्ये शेंगा पोखरणारी अळीच्या प्रादुर्भावासाठी अनुकूल आहे. नियंत्रणासाठी पाच टक्के एन के एस ईची फवारणी करावी. धन्यवाद.